नमस्कार, मी विजया. चला तर आज आपण स्वीट कॉर्न आणि ओट्सपासून पॅटीस तयार करूया. तर त्याची रेसिपी आज तुमच्यासमोर शेअर करत आहे. हं, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे असे वाटी भरून स्वीट कॉर्न घेतले आहे. ही ots आहे, मी याला कोरडीच कढईमध्ये भाजून घेतलेली आहे. एक वाटी ots, हिरवी मिरचीचे तुकडे आणि लसूण, आलं, जिरं हे सगळं आपण जाडसर असं वाटून घेऊया. तर हे sweet corn sweet corn मी आधी उकळून घेतलेले होते मीठ टाकून थोडेसे पाण्यामध्ये. स्वीट कॉर्न, ots, लसूण, मिरची, अद्रक आणि जिरं हे मी असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये हा एक बटाटा आहे, उकडून मी तो किसून घेतला. हा पावभाजी मसाला आहे, अगदी एक चम्मच असेल हा एक चम्मच पावभाजी मसाला मी याच्यात टाकत आहे. आणि थोडीशी धनिया पावडर, तिखट, हळद आणि मीठ चवीप्रमाणे मी याच्यामध्ये टाकत आहे. आणि हे सगळं मिश्रण आता मी पूर्ण मिक्स करून घेते. हे पूर्ण मिश्रण मी मिक्स करून घेतलं. हे आपण तळणार नाही आहोत, डीप फ्राय नाही करणार आहोत, हे आपण सेलो फ्राय करणार आहोत. म्हणून आतमधून हे छान खुसखुशीत होण्यासाठी हे याच्यामध्ये मी अगदी थोडंसं तेल टाकून घेते आणि हे मिश्रण पूर्ण करून मी याचे पॅटीस तयार करून घेते. तर मी हा मोल्ड वापरून असे हे पॅटीस तयार करून घेतलेले आहे. तुम्ही कोणताही शेप देऊ शकता. हे पॅटीस खूप पौष्टिक आहेत, कारण याच्यात ots, sweet corn वापरले आपण. हेल्थ कॉन्शियस लोकांसाठी पण हे चांगले आहे. तुम्ही असे पण करू शकता, गो गोल पण असा आकार पण देऊ शकता, चौकोनी, हार्ट शेप, तुम्हाला जसं हवं आहे तसा आकार तुम्ही देऊन हे पॅटीस तयार करून घ्यायचे आहेत. तर आता याला मी सेलो फ्राय करणार आहे. तर इथे मी फ्राय फ्राय पॅनमध्ये ते तेल टाकून घेतलेलं आहे थोडंसं आणि याच्यात हे पॅटीस असे टाकून सेलो फ्राय करून घेणार आहे. बटाटा पण शिजलेलाच आहे, उकडलेला बटाटा वापरला आहे आपण त्यामुळे, आणि कॉर्न पण उकडून घेतले होते आणि ots पण मी भाजून घेतले होते, त्याच्यामुळे याच्यातले सगळे जिन्नस हे शिजलेले आहेत. तर हे थोडे आपण सेलो फ्राय करून घेतले तरी चालते. जर तुम्हाला डीप फ्राय हवे असेल तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण सेलो फ्राय केले तरी छान लागतात. तर हे असे मी पूर्ण दोन्ही बाजूनी अलटून पलटून पूर्ण फ्राय करून घेणार आहे. तर हे अशा प्रकारे त्याला मी पलटून पण घेते.
पूर्ण मी हे पलटून घेते. हे मी पूर्ण पलटून घेतलेले आहे. पुन्हा एक मी दुसरा प्रकार पण तुम्हाला दाखवणार आहे याच्यातलाच, तसं पण तुम्ही करू शकता. तर हे पॅटीस आता आपले झालेले आहे, हे मी काढून घेते. आणि दुसरी पद्धत आणि दुसरी पद्धत म्हणजे हे अप्पे पात्र मी गॅसवर ठेवले आहे आणि याला थोडं थोडं तेल लावून पूर्ण सभोवताल असं तेलाने ग्रीस करून घेत आहे अप्पे पात्र. हे अप्पे पात्र आता छान तापलेलं आहे. असे मी बॉल करून घेतले आहे या मिश्रणाचे आणि असा एक एक बॉल अप्पे पात्रात ठेवून हे पूर्ण शिजवून घेऊया आपण, छान फ्राय करून घेऊया. हे पॅटीस आता आपण पलटून घेऊया. हे पॅटीस डाएट कॉन्शियस लोकांसाठी पण खूप चांगले आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. हे आता पलटून घेतलेले आहे आपण, याला शिजवून देऊ शिजू देऊया. तुम्ही याला ओट्स आणि कॉर्नचे पॅटीस पण म्हणू शकता, बॉल पण म्हणू शकता, तुम्हाला जसं जे नाव द्यायचं आहे ते नाव तुम्ही देऊ शकता. तर हे आता आपले झालेले आहे, हे आपण काढून घेऊया. तर हे आता आपले oats sweet corn patties तयार आहे. एकदम प्रो एकदम प्रोटीनयुक्त ही रेसिपी आहे. कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक चॅनलला फॉलो करा. आणि माझी रेसिपी जर आवडली असेल खरंच तर लाईक करा. Thank you.